जगाचा पोशिंदा तो बळीराजा विविध संकटाचा सामना करत असतो. पूर्वीच्या काळी जमिनी जास्त असायच्या, त्यामुळे जायला यायला रस्ते असायचे. नंतर कुटुंब वाढलं, वाटप झालं, जमिनी विभक्त झाल्या आणि रस्त्याचे प्रश्न सगळीकडेच होऊ लागले. म्हणजे त्यात कुठलं गाव, कुठला तालुका, कुठला विभाग त्याला अपवाद नाही. अशीच परिस्थिती काही या ठिकाणी आंबेगाव तालुक्यातील या रांजणी गावामध्ये झालेली आहे. शासनाचं आता नवीन धोरण आहे, पानंद रस्ते खुले करायचे आणि शेतकऱ्यांचा माल शेताच्या बाहेर काढून तो विक्रीला न्यायचा. आता यांचा स्थानिक काय वाद असेल नसेल आपल्याला माहीत नाही, परंतु शेतातला माल बाहेर काढता आला पाहिजे, त्याची विक्री झाली पाहिजे आणि यासाठी सगळ्यांनी म्हणजे दोन्ही बाजूंनी मार्ग काढला पाहिजे. समजा सर्वे नंबरचा बांध असेल तर इकडनं निम्मा रस्ता, इकडनं निम्मा रस्ता, त्यातून मार्ग काढून दोघांचाही माल गेला पाहिजे. परंतु कधी कधी स्थानिक वाद असतात आणि त्याच्यामुळे वाद विकोपाला जातो आणि प्रश्न सुटत नाही. हा जन्म पुन्हा पुन्हा नसतो. जगाच्या पोशिंद्याच्या शेतकऱ्याला अनंत अडचणी असतात. म्हणजे शेतामध्ये माल पिकवला, त्याला बाजारभाव मिळत नाही, बाजारभाव असेल तर निसर्ग साथ देत नाही. या सगळ्या अडचणीमधून तो कशी तरी आपली कच्ची बच्ची जगवतो, वाढवतो, परंतु अडचणी कमी होत नाही. अशीच काहीतरी परिस्थिती, काहीशी परिस्थिती ह्या वाघ कुटुंबाची आहे. आपण समजून घेणार आहोत. आपल्याला ना यांची बाजू घ्यायची ना कोणाला बदनाम करायचं, परंतु रस्ता सगळ्यांसाठी जाण्यासाठी व्हायला हवा, तो सामंजस्याने व्हावा, प्रशासनाने सुद्धा योग्य प्रकारे मार्ग काढायला हवा. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
सुधीर वाघ, सुधीर सोपान वाघ.
परत तुमचा प्रॉब्लेम काय नेमका?
प्रॉब्लेम हा रस्त्याचाच प्रॉब्लेम आहे. आमचा हा रस्ता जवळजवळ 2007 साली हा रस्ता झालेला आहे. सर्वे नंबर बांध हा शेजारी आहे. सर्वे नंबरच्या बांधाच्या शेजारी हा पूर्ण रस्ता झालेला 17 वर्ष.
आता किती लांबीचा रस्ता आहे हा?
हा रस्ता आता इथून तर तिथपर्यंत अर्धा किलोमीटर ते 1.5 किलोमीटरच्या लांबीचा आहे. तर ह्या इथपासून सर्वे नंबरचा बांध तर त्या ओढ्यापासून आपण वर चढलो तिथपासून इथं प्रॉब्लेम आहे.
तुम्हाला क्षेत्र किती?
आम्हाला 1 एकर क्षेत्र आहे.
इथं सगळीकडे तुम्हाला एकूण क्षेत्र किती आहे?
हा म्हणजे आमच्या हे आता भावांचे क्षेत्र आहे, इथं 1 एकर, दुसऱ्या भावाचं तिथं 1 एकर, इथं काही दुसरे चुलते आहेत, त्यांचे क्षेत्र आहे 2-2 2.5 एकर असे क्षेत्र आहे.
समजा सर्वे नंबरच्या बांधाचा विषय सुटेल तेव्हा सुटेल. तुम्ही तुमच्या क्षेत्रामधून टेम्पररी जर रस्ता केला आणि तुमचा प्रश्न सोडवला तर काय होईल?
टेम्पररी रस्ता करायला पण सर आता जो जुना रस्ता आहे ना तो पण आमच्याच हद्दीतून बनवला. जेव्हा 2007 साली रस्ता बनवला ना,
पण तुमच्या हद्दीतून बनवला हे तुम्ही किंवा मी नाही ठरवू शकत, हे संबंधित विभागाने ठरवायला पाहिजे.
हा सर, पण ज्या वेळेस आता ह्या चुलत्यांच्या आमच्या गटाच्या मोजण्या झाल्या ना सरकारी, त्याचे नंबर ज्या वेळेस रस्ता बनवला सरकारीच मोजणी झालेली आहे, त्याचे नंबर बांधावरती होते.
मग तुम्ही आता शासनाचं जे धोरण आहे की पानंद रस्ते खुले करायचे, मग तुम्ही तहसीलदारांकडे अर्ज का करत नाही?
खुले केला की अर्ज आम्ही तहसीलदारांकडे अर्ज केला. जवळजवळ 2.5 वर्षापूर्वीचा रस्ता बंद झालेला आहे. आम्ही 16/10/2023 सालीच तहसीलदारांकडे.
मग तहसीलदारांनी काय केलं?
तहसीलदारांनी काय वेळोवेळी आम्हाला हे काढले नोटिसा, वेळोवेळी सुनावण्या घेतल्या. त्याच्यानंतर स्थळ पाहणी केली. स्थळ पाहणी केल्यानंतर जवळजवळ 4-5-6 महिन्यांनी जवळजवळ आम्हाला तो आदेश भेटला का बाबा सदर रस्त्याचा अडथळा ते झाडांमुळे होत असून तो सदर अडथळा दूर करावा असा आदेशामध्ये उल्लेख आहे. बाकी दुसरा काही उल्लेख नाही. आणि सद्यस्थितीत रस्ता चालूच आहे, फक्त झाडांचाच अडथळा आहे. आणि ती झाडं पण अशी आहेत का जंगली झाडं झुडपं.
मग शेताचा माल बाहेर काढता येत नाही किंवा अवजार आतमध्ये आणता येत नाही.
हा, गाडी अवजार आणता येत नाही. गाडी एखादी घालायची म्हणलं ते समोरचे जे आहेत जे अडवतात.
मग तहसीलदारांचं काय म्हणणं आलं?
तहसीलदारांनी काय, तहसीलदारांकडे आम्ही गेल्या वेळेस आमचे कांदे काढायचे त्यावेळेस पण आम्ही गेलो होतो. तहसीलदारांनी तलाट्याला लिहून दिलं होतं का सदर्व शेती विक्रीसाठी हजर राहून मदत करावी. तर त्यावेळेचे रुके साहेब तलाठी होते, ते समोर इथं आले, यांना समजून सांगितलं का बाबा त्यांचा माल आहे, नाशिवंत माल आहे, जाऊ द्या. तर ही लोक कुठल्याच प्रकारे ऐकायला तयार नव्हती. हे म्हणले आम्ही जाऊन नाही देणार.
नाही नाही, प्रश्न असा आहे, जर तुमच्या आता बाजूला क्षेत्र आहे, पण तुम्ही तुमच्या क्षेत्रामधून टेम्पररी व्यवस्था का करत नाही? तुमची बाकीची जो फाईट करायची किंवा जो वाद चालू आहे तो सिस्टमनी सुटेल ना.
टेम्पररी सर, आता हे बघा पाणी आहे शेतांमध्ये इकडं. आता काय टेम्पररी जर करायचं बघा, सगळं हे पाण्यामुळे तिकडून क्षेत्र गेलं, इथून शेवट सगळं पाणी आहे सगळ्या शेतामधून. आता हाच रस्ता वापरून वापरून मजबूत झालेला आहे बाबा.
मग तुमच्या गावामध्ये तंटामुक्ती समिती नाही का?
आता तंटामुक्ती समिती आहे, तिथं नाही सुटला.
तिथे प्रश्न सुटला नाही.
शेवटी तंटामुक्तीमध्ये झालं, आम्ही पोलीस यांना पण झालं. तिथं बीड जमादार येऊन ते म्हणले तुम्ही तहसीलदारांकडे जा, आम्हाला तसं काय करता यायचं नाही. म्हणून आम्ही तहसीलदारांकडे रस्ता खुला करून झाला.
हा कुठला मळा आहे?
हा कारमळ्यावरचा मीरा वस्ती मळा आहे.
बरं, ह्या रस्त्याला काय नाव बिव असेल ना?
रस्त्याला नाव नाही, मीरा वस्ती रोड असं.
मीरावस्ती रोड आहे.
हा, मीरा वस्ती रोड.
आता तुमची मागणी काय?
आमची मागणी अशी आहे का आता आम्ही तहसीलदारांकडे जो आदेश केला होता त्या आदेश पण पारित झालेला आहे, जवळजवळ 10 महिने झाले.
मग तहसीलदारांच्या आदेशाची अंमलबजावणी होत नाही, मग तुम्ही पुन्हा का नाही अर्ज केला?
हा, आम्ही दोन दोन अर्ज केलेले आहेत पोलीस बंदोबस्तासाठी. हे बघा, 16/10 साठी अर्ज केला होता. त्याच्यानंतर आम्ही पोलीस बंदोबस्तासाठी त्यांच्याकडे लगेच आम्हाला जसा आदेश भेटला ना तसा 11/10ला त्यांच्याकडे पोलीस बंदोबस्तासाठी अर्ज केला. तर त्याच्यावर मंडलाधिकाऱ्यांना पण नोटीस पण होतं पत्र का सदर ठिकाणी जाऊन तुम्ही रस्ता खुला करून काय ती कार्यवाही कळवावी.
नाही नाही, माझं म्हणणं असं आहे, ठीक आहे, आता जे कोण अडथळा आणत असतील, अडचणीत आणत असतील, कायदेशीर बेकायदेशीर ते शासन ठरवेल, परंतु जर प्रश्न मार्गी लागत नाही तर पुन्हा तुम्ही तहसीलदारांना सांगत का नाही?
तहसीलदारांकडे गेलो होतो ना, ज्यावेळेस माझे कांदे आता मे मध्ये अवकाळी पाऊस झाला त्याच्यात खराब झाले. पोलीस स्टेशनकडे गेलो की बाबा माझे कांदे खराब झालेत, मला कांदे बाहेर काढायचे, तर त्या समोरच्यांना सांगा बाबा त्या गाडी जाऊ द्या. तर पोलीस प्रशासनाने यांना समोर बोलून घेतलं आणि समोर त्यांना सांगितलं बाबा का समजून का त्यांचे कांदा माले जाऊ द्या. तर याच्यातले समोरची यांनी काही ऐकायचे मनस्थिती नव्हते. यांच्यातला एक मुलगा म्हणला,
मग आता किती दिवस झाला रस्ता म्हणजे वाहतुकीला बंद आहे?
जवळजवळ 2 वर्ष झाले बंदी.
मग तुम्ही आता एवढ्यामध्ये तहसीलदार किंवा प्रांताकडे काय अर्ज केलाय?
24 तारखेला केला होता ना तहसीलदारांकडे त्यांनी.
24 काय?
24 मे रोजी.
बरं, मग ते काय म्हणाले?
आणि त्यांनी पत्र पण दिलं होतं तहसीलदारांनी खुला करण्याचं. 4/6/2025 रोजी मंडल अधिकाऱ्यांना पत्र होतं.
म्हणजे या चालू महिन्यामध्ये?
हा, काय रस्ता खुला करावा त्यासाठी आम्ही पोलीस बंदोबस्त सुद्धा मागवला होता. म्हणजे SP साहेबांचं डायरेक्ट पत्र पण आणलं होतं.
मग तहसीलदारांनी त्यांची यंत्रणा इथं स्वतः उपस्थित केली पाहिजे ना.
हो.
दोन्ही पार्टींना समजून सांगितलं पाहिजे.
आता पोलीस बंदोबस्त
आणि बा जर तुमच्या बाजूने जर काही क्षेत्र निघत असेल तर तुम्ही सुद्धा ते काढून दिलं पाहिजे.
हो, पोलीस बंदोबस्त सुद्धा मागवला होता आणि तो बी अधिकाऱ्यांसाठी असतो का रस्ता खुले करते वेळी काय अडचण आली तर तो हा तो शेतकऱ्यासाठी नसतो, अधिकाऱ्यांसाठीच असतो.
नाही कोणी अडथळा आणला तर त्यांना थांबवण्यासाठी.
तरी पण त्या अधिकाऱ्यांनी त्यावेळेस रस्ता खुला करून दिला नाही. मग आणि आता काय त्यांचे काय प्रॉब्लेम आहेत काय सांगता नाही येत.
म्हणजे महसूलची चूक आहे.
आणि 4 तारखेनंतर जेव्हा रस्ता खुला करायचा डेट होती तर 5 तारखेला आम्हाला असं कळलं का प्रांत साहेबांनी त्यांना त्याच्यावर स्थगिती दिली.
मग तुम्ही प्रांत साहेबांना का नाही भेटले?
गेलो होतो 2 वेळेस, पण प्रांत साहेब काय भेटलेले नाही. पण आता आम्ही परत जाणार आहे.
परत दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी.
हा, 2 वेळेस गेलेलो आहे, पण प्रांत साहेब काहीतरी बाहेर होते. आज पण जाऊन आलेलो आहे.
प्रांत गोविंद शिंदे साहेब, आपलं काम खूप चांगलं राहिलेलं आहे. हा दिलीप वळसे पाटील आमदार या तालुक्याचे आहेत, तिथं अनेक नेते आहेत, म्हणजे देवदत्त निकम असतील, वळसे साहेब असतील किंवा अनेक पुढारी आहेत. प्रश्न चर्चेने सुटतो. हा जो रस्ता आहे या रस्त्याने एकाच शेतकऱ्याचा माल निघेल असं नाही, दोघांनाही एकमेकाची गरज आहे. शेवटी बरोबर काहीच येणार नाही. शेतकऱ्याने एकमेकाची अडवणूक करू नये. शासनाचं एक धोरण आहे, पाणी अडवा आणि पाणी जिरवा. अशा पद्धतीने एकमेकांच्या भाऊबंदकीमध्ये जर जिरवाजिरवी होत असेल तर ते योग्य नाही. शिंदेसाहेब आपण, नागटिळक साहेब आपण या संदर्भामध्ये योग्य तो मार्ग काढणं अपेक्षित आहे. किंवा या गावचे स्थानिक पुढारी, तंटामुक्ती समिती, हे तालुक्याचे आमदार वळसे साहेब किंवा देवदत्तजी निकम, आपणही लक्ष घाला. शेतकऱ्यांना मदत होणं अपेक्षित आहे. त्याही शेतकऱ्यांना समजून सांगितलं पाहिजे, याही शेतकऱ्यांना समजून सांगितलं पाहिजे. कोणीही माझंच खरं असं न करता दोघांचाही शेतीमाल कसा निघेल यासाठी प्रयत्न करायला हवा. आपल्यासोबत इतर काही दादा आहेत. दादा, तुमचं काय, तुम्ही या रस्त्याने ये जा करता का?
हो.
मग तुमचाही प्रॉब्लेम आहे.
हो.
मग तुम्ही तहसीलदार प्रांत साहेबांना नाही भेटले?
भेटलो होतो.
त्यांनी काय सांगितलं?
त्यांनी आदेश पारित केला होता.
अंमलबजावणी कोणी करायची?
आम्ही तहसीलदारांनीच करायला पाहिजे होतं.
त्यांनीच करायची. तहसीलदार प्रांत साहेब, तुम्हाला हात जोडून विनंती आहे. शेतकरी बांधव खूप अडचणीमध्ये असतो. इथं कोणाची यांची बाजू घ्या त्यांची बाजू घ्या हा प्रश्न नाही. शेतातला माल बाहेर काढता यावा, दोन्ही बाजूंना समजून सांगून काय तोडगा निघेल याचा प्रयत्न करायला हवा. बाबा नमस्कार, काय नाव तुमचं?
कोंडाजीराव जीवा.
रस्ता किती दिवस झाला बंद आहे? म्हणजे शेतीमाल निघत नाही, रस्ता तसा खुलाच आहे.
2 वर्ष बंद आहे.
2 वर्ष आहे. बरं दादा, तुम्ही काय सांगाल? रस्त्याची गैरसोय आहे, शेतीमाल निघत नाही.
सगळ्या सगळ्या गैरसोयीचे याच्यात. समजा एखाद्याचं काय झालं, आता समजा मी सांगतो, माझी गाय मेलेली होती तर मला रस्त्याने JCB आणता आला नाही, मी दुसऱ्याच्या वावरातून घालून
हो, पण मग तुम्ही प्रशासनाकडे दाद का मागत नाही? आता हे मगाशी मगाशी ते वाघ मगाशी मगाशी हा ठीक आहे, त्याच्यावर आपण अजून मार्ग काढू.
सगळी दाद मागून कंटाळलोय आता आम्ही आता.
आता मगाशी ते वाघ भाऊ म्हणाले की आम्ही प्रांत साहेबांकडे गेलो, प्रांत साहेब नाही भेटले. दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी मार्ग निघतो ना.
हो, निघतो पण भेटले पाहिजेत ना, तिथं भेटले नाहीत ना ते दोन वेळा जाऊन.
अहो, सोमवार ते शनिवार असतात ना, कुठल्या तरी एका दिवशी सापडतील ना.
अहो, जाऊन आलेलो आहे दोन वेळा, त्यांनी सांगितलं आपण.
सापडत नाही. शिंदे साहेब आणि नागटिळक साहेब, आंबेगाव तालुक्यातल्या समस्या ह्या रस्त्याच्या थोड्याशा वाढत चाललेल्या आहेत. शासनाचं जे धोरण आहे शेतामधला माल बाहेर काढण्यासाठी पाणंद रस्ते खुले करायचे आणि जो रस्ता म्हणजे जो शेतकरी रस्ता अडवणूक करील किंवा त्या संदर्भात काही अडथळा आणेल तर त्या संदर्भात सुद्धा शासनाचं धोरण ठरलेलं आहे. इथं जो शेतकरी याच्यामध्ये अडचण निर्माण करत असेल, अर्थात त्यांचंही काही म्हणणं असेल, यांचंही काही म्हणणं असेल, परंतु सामंजस्याने यातून मार्ग काढणं गरजेचं आहे. दोन्ही शेतकऱ्यांनी एकत्र बसून रस्ता सर्वे नंबरच्या बांधणी असेल तर सर्वे नंबरचा जो नियम आहे दोघांचाही निम्म निम्म क्षेत्र कन्फर्म करून क्षेत्र थोडंसं ॲक्वायर करून रस्ता कसा खुला होईल आणि शेतकऱ्याचा माल बाहेर कसा निघेल यासाठी प्रयत्न करायला हवा. शासनाचं जे धोरण आहे त्याची जर अंमलबजावणी होत नसेल तर शेतकरी आपल्यावर विश्वास ठेवणार कसा? गोविंद शिंदे साहेब आणि नागटिळक साहेब, आपण लक्ष द्याल अशीच अपेक्षा.